बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील समर्थ खंडोजी महाराज एकशे शहाण्णव्या ऐतिहासिक यात्रा उत्सवानिमित्ताने शक्तीचा जागर निमित्ताने कुस्त्यांची भव्य दंगल मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या ठिकाणी कैलासवासी शंकर भगाजी माळी प्रतिष्ठान चिकसेतर्फे एकाहत्तर हजार रुपयांची दमदार कुस्ती झाली. यात दिल्ली येथील हितेश कुमार व सोलापूर येथील सोलापूर अकलूज येथील लखन राजमाने यांच्यात कुस्ती झाली. यात लखन राजमाने हा चांदीचा गदा व एकाहत्तर हजार रुपयांचे पारितोषिक पटकवणारा पैलवान विजयी झाला. खासदार गोपाल पाडवी यांच्या हस्ते चांदीची गदा, एकाहत्तर हजार रुपये बक्षीस देण्यात आले. तर पराजित झालेल्या दिल्लीच्या हितेश कुमारलाही कुस्ती समितीने अकरा हजार रुपये रोख दिले. पिंपळनेर येथील शक्तीचा जागर परमपूज्य खंडोजी महाराजांच्या यात्रा उत्सव कुस्तीच्या दंगलीने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नंदुरबार जिल्ह्याचे खासदार गोवाल पाडवी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून हबप योगेश्वर महाराज, महंत सर्वेश्वर महाराज, आमदार सौ मंजुळाताई गावित, इंदिरा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, माजी खासदार बापूसाहेब चौरे, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, साक्री पंचायत समिती सभापती शांताराम कुवर, माजी सभापती संजय ठाकरे, माजी सरपंच देवीदास सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य विश्वास बागुल, युवा नेतृत्व प्रवीण चौरे, शिवाजी भोये, माजी सरपंच योगेश्वर नेरकर, इंजिनियर मोहन सूर्यवंशी, इंजिनियर अशोक सोनवणे, इंजिनियर सागर गावित, कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन भानुदास गांगुर्डे, गणेश गावित, चेतन पगारे, देवेंद्र कोठावदे, डीवायएसपी संजय बाबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikrishna Pardhi, P S I Bhushan Shewale, Vijay Chaure, doctor Vinod Kothawade, कैलासवासी शंकरराव भगाजी माळी प्रतिष्ठान चिकसे यांचे संचालक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर विलासराव जगताप, माजी उपसरपंच संजय जगताप, विजय जगताप, छगन राऊत, योगेश बधान, कुस्ती समितीचे पी एस पाटील, पांडुरंग सूर्यवंशी, दीपक खरोटे, प्रमोद भावसार, प्रताप प्रताप मराठे, सतीश पाटील, सुदाम पगारे, बालू पाटील, प्रकाश कोठावदे, भैया बाविस्कर, संजय ढोले, जेटी नगरकर, सुरेश बागुल, मोतीलाल पोद्दार, इंजिनियर विजय नंदन, चेतन पगारे, सुभाष चौधरी, देवेंद्र कोठावदे, श्याम पगारे, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी दहा वाजेपासून कुस्ती मैदानावर कुस्त्या सुरू झाल्या. मानाची कुस्ती खासदार गोवाल पाडवी व श्याम सनेर यांनी श्रीफळ फोडून कुस्ती लावली. त्यानंतर पाचशे रुपयांपासून पाच हजार, दहा हजार, वीस हजार, एकाहत्तर हजार रुपयांपर्यंत कुस्त्या झाल्या.
या कुस्ती मैदानात धुळे, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, मुंबई, पुणे, सोलापूर, हरियाणा, मनमाड, चांदवड, सोलापूर, दिल्ली येथील मल्लांनी आपले कसब व डाव दाखवत लाखो कुस्ती शौकीनांचे डोळ्यांचे पारणे फेडले. कुस्ती मैदानात पंच म्हणून राजेंद्र गांगुर्डे, संभाजी ढोले, जे टी नगरकर, प्रताप मराठे, सुदाम पगारे, वसंत चौधरी, गौतम पवार यांनी काम पाहिले. रात्री निघालेल्या पायदळी सोंगात शनी गल्लीतील छोटा तीन वर्षाचा चिरंजीव स्वराज कुणाल सोनवणे यांनी उत्कृष्ट अभिनय केल्याबद्दल कुस्ती मैदानावर खासदार गोवाल पाडवी यांच्या हस्ते देवेंद्र कोठावदे व प्रशांत कोठावदे यांनी अकराशे रुपये बक्षीस देण्यात आले. तर इंजिनियर अशोक सोनवणे यांनी पाच हजार रुपयाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस दिले. तसेच कुस्ती समितीने प्रत्येक वाहनास अकरा हजार रुपये बक्षीस दिले. बाहेर गावाहून आलेल्या सर्व पैलवान व पोलीस कर्मचारी यांना बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपतर्फे तीन दिवस भोजन देण्यात आले. तर कुस्तीचे धावते समालोचन नितीन नगरकर व युवराज केचे यांनी केले.
हजार रुपये इनामाची कुस्ती. तालुक्याच्या यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे, जंगी मोठी. या कुस्तीवरती आदरणीय पांडू बापू वगैरे आणि पी एस दादा वगैरे सर्व या सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील उपस्थित राहते.
पट काढला आणि एक घेण्याचा प्रयत्न. शाबास.
एकाहत्तर हजारची कुस्ती आहे, एकाहत्तर हजारची.
एकाहत्तर हजार रुपये इनाम या कुस्तीसाठी ठेवलेला आहे.
दोघं पैलवान
संभाजीराव ढोले, प्रतापबाबा पाटील या कुस्तीकडे नियंत्रण पाहतायत, लक्ष देत आहे आणि मानाची चांदीची गदा
श्रीराम चॅनल वाले या ठिकाणी आले.
विकीभाऊ वाघ उपस्थित झालेले, त्यांचे स्वागत आहे.
पूर्ण दाट लावायचे, लक्षात घ्या. दोघं पैलवानांना विनंती आहे.
खालून निघण्याचा प्रयत्न, समोरून खेमी डावाचे पकड घेतलेले आहे. काय डाव असे असतात तपश्चर्या करणाऱ्या त्या वीरांना, शूरांना पैलवान म्हणतात. शाबास.
गरीब मधून सगळ्यांच्या कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. चरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. पहिलवान म्हणजे पैलवान. हे एकविसावे स्वप्न पाहताय. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना संपणे निरोगी आणि निर्व्यसनी झाली पाहिजे, हीच काळाची गरज आहे. सशक्ताने समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. हा एक इतिहास आहे. हा ध्यास आणि कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्रात बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती.
आणि चिकाटीची कुस्ती आहे, चांगली कुस्ती आहे. या ठिकाणी पत्रकार मेयर आदरणीय या समाधान करून लोकांचं नवनीत खासदार साहेब आले.
एकदम सुंदर पद्धतीने इकडे आयोजित केलं गेलं आहे. पहिलाच वर्ष आलो आहे मी, पण मला निश्चितपणे असं वाटतं दुसऱ्या वर्षी पण येऊ, तिसऱ्या वर्षी पण येऊ. जेव्हा जेव्हापर्यंत तुम्ही बोलणार मी येईल निश्चितपणे.
पाच पाच वर्ष पाच वर्ष.
पाच वर्ष आणि एवढं.
साहेबांनी जे आता वक्तव्य केलं अतिशय चांगलं. साहेबांना एक
रिंकू, ए रिंकू, एक
हा साडेतीन वर्षाचा मुलगा रावण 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 रावणाचं सो अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे एकदम म्हणजे लाज वाटेल अशा लोकांना असे चांगलं नाचला तो.
दोन दिवस.
स्वागत त्यांचा सत्कार, त्यांना बक्षीस खासदार आणि आमदार दोघांच्या हस्ते देण्यात येत आहे.
अकरा हजार अकरा हजाराचं बक्षीस.
अकरा हजार रुपये धन्यवाद. वा वा, welcome. तसेच
अकरा. एक मिनिट नाही नाही, एक मिनिट, एक एक मिनिट, एक
या लहान बाळाचं जितकं कौतुक केलं तेवढं कमी आहे, कारण आपली एक परंपरा आहे आणि ही लहानपासून सुरुवात झाली, फार विशेष गोष्ट आहे.
एक मिनिट, एक मिनिट. बाबू, बाबू, ए बाबू, मान बाहेर काढ, मान.
फोटो प्रमाणे
हा. बस.
जे कुस्ती होतं उद्या, मला वाटतं अ, स- ए- स्पर्धा असेल, अ, सांस्कृतिक स्पर्धा असेल आदिवासी सं अ, संबंधित. तसंच मला वाटतं पहिलंच वर्ष आहे माझं, पण दरवर्षी येईल मी असंही मला वाटतं. तसंच इथे स्टेडियम बिल्ड झालं आहे, पण तिकडे डोमची गरज आहे, डोमची मागणी होती. तर निश्चितपणे काय करता येईल, डोम, स्टेज काय करता येईल, त्याच्यावर निश्चितपणे आपण लक्ष देऊ. तसंच येता येता इकडे पिंपळनेर रस्त्याचं मी बघितलं, तिथे पिंपळनेर रस्त्याच्या संबंधित मी माननीय मंत्री आहे, केंद्र मंत्री नितीन गडकरी साहेब त्यांच्याशी भेट घेतली होती. त्यांना या संदर्भात सांगितलं होतं सातशे बावन्न जीच्या रस्त्याचं काम निश्चितपणे पूर्ण होईल असं त्यांनी खात्री दिली होती. तसंच जे विवादित प- प्रश्न आहे, जे कोर्टात केस पेंडिंग आहे, त्याचेही मार्गी लावू असं त्यांनी खात्री दिलं होतं. आणि आज अतिउत्साहाने इकडे सर्वांनी सहभाग घेतला आणि मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
आपली बातमी आपल्या हातात.
खंडोजी.
चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.